या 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 या.
श्रीराम.
अरे वा यार, माझी छत्री कुठे गेली? या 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 या. ए, हा हा, दिसायला नाही का?
अरे पाऊस कुठे आहे? मग चला रे चला.
नवीन झालं काय?
दोन्ही
हे जे रुद्राक्षाचं झाड आहे,
आंबाडे आंबाडे आले तर आता पावसात येत नाही.
अरे हो, पावसात येत नाही नाही का तो?
कोथिंबीर कशी खराब झाली ना, खराब होणार.
हा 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 हा, तो घेवडा आहे का?
हा वेल दिसतोय का? तो घेवडा, हा मका आहे, हा लाल माठ आहे.
लाल माठ आहे हा.
हा
चला
चला चला.
वांगी, मिरच्या, टोमॅटो.
हा वांगी कुठं? हा तांबडा भोपळा
हा काकडीचा वेल आहे.
तो काकडीचा आहे तो.
हो, हे दुधी भोपळाचा वेल आहे.
कुठला?
हा समोरचा.
हा हा दुधी भोपळा आहे तो.
हा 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 दोडका आहे.
बरं.
हे दोन, हे टोमॅटोची रोप आहे.
हा दोन. ही टोमॅटोची आहे.
हा पलीकडे वांगी आणि इकडे मिरच्या लागल्या.
एकदम भारी आहे बरं का.
सरांनी केले हे सगळे.
चांगलं केलं आहे. बघू बघू बघ अंबाडी.
जयंतानी नुसतं सांगितलंय भातात टाकायचं, येताना झाड रिकामं. शैल्या, त्याला आणू नको, तिथं राहू दे. झाड तोडलंय.
अरे राहू दे ना, सगळ्यांना देऊ एक एक.
ये ये.
ए अरे तू ओरडतोयस का पण?
तू जसा जसा वर येतोय अरण्याचा एकदा घाम हे फुटला अरण्याला.
ए अरे पण तू ओरडतोयस का?
तुम्ही ऐकतच नाहीये.
जाम जाम या.
पहिले नंदू आणि पहिले दोघं राव. तुम्ही त्यांना उगाच कमी लेखताय ते बघ. तो आता टाकीवरच चढणार आहे. ए नंदू, जाताना खांद्यावर न्यायची वेळ नाही आली म्हणजे म्हणून.
तिला वरती बेडरूम, आम्ही दोघं खालच्या बेडरूम.
टाकीवर चढलाय मग शोले शोले
नवीन सगळंच केलं, म्हणजे पूर्ण घर नवीन बांधलं.
बसंती बी तयार.
वाडी पूर्ण.
वा, क्या बात आहे. ते टाकी म्हणजे
रवी, तो जो बांबू आहे ना, गोल्डन बांबू, त्याच्यावर ज्या ग्रीन रेषा आहेत ना, तू जवळ जाऊन बघ, झूम कर, ते एक्झॅक्टली एकमेकांना पॅरलल असतात.
हा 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 हा. हो का?
सीताफळ आणि रामफळ याचा मिक्स आहे ते.
बरं येतं का रे? यायला लागले.
फार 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 उंचीवर आलेलो होतो आपण, हो ना?
अरे चावट विनोद चालू झाले.
अरे 70ला आले तुम्ही लोक, अरे काय चाललंय?
तरी अजून सागर कुठे झालं?
मोठ्याने ओरडू नकोस रे. ए कोण बोल?
तोडला तर 500 रुपये दंड आहे बरं का.
एकच्या पुढे नाही काय?
हे सागरगडे झाड कुठे?
पण जयंता, सिंहगड कुठल्या बाजूला आहे?
सिंहगड इकडे.
इकडे आहे का?
नाही, समोर तोरण आहे. आता आपण ढगात आहेत दोन्ही.
हा.
समोर तोरण आहे.
समोर तोरण आहे का तो?
आणि शेजारी सिंहगड.
इकडे सिंहगड आहे, शेजारी आहे.
सिंहगड इकडे असायला पाहिजे.
समोर आहे.
कसं वाटलं रवी एकूण?
अरे सुंदर आहे राव, आणि झाडं खूप लावलेली आहेत ती.
आणि सिस्टमॅटिक लावलेले.
हो.
कोण करतं तू इथे येऊन कोण करतं म्हणलं?
मी, बायको.
फार उंचीवर आहे आणि हे.
थांबा जरा इथे सगळ्यांनी. येतो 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 पुढं पुढं. एकेकाला हात द्या.
चौकाचे रे.
म्हणजे हे हे हो हो.
काय काळजी करू नको, बिनधास्त कसं.
आम्ही आहोत.
आपडलं तर फक्त डुबणार आपण.
म्हणजे ही सगळी
मस्त मजा आली.
हो, मजा आली.
स्विमिंग कोणी आणलंय का कॉस्ट्युम वगैरे स्विमिंग साठी? नाही विचारलं.
नाही, फक्त नंद्या करत, कारण तो लंगोटवर करतो, लंगोटवर करतो.
आपल्याला एक साधारण पाऊण तास तिथे लागेल फिरायला. तिथे
नाही, ती गाडी ठेवली, ती तिकडे द्यायची आपल्याला.
पोलीस पाहिजे असं काय नाही, स्विमिंग पूल तिथे फोटो काढू.
नाही, नाही, तू लिहिलं होतंस म्हटलं कोणी आणलं असेल तर.
फोटो सेशन करू आणि 10:30ला कौंडलकरला सांगितलंय ब्रेकफास्टला जाऊ.
तिथे खाली जाऊ.
तिथे ब्रेकफास्टला आपल्याला उपीट आहे, पोहे आहेत आणि कांदा भजी.
अरे क्या बात. कांदे नवमी काल.
लेट आले, भजी नाही आले.